थोडं तुझं थोडं माझं या मालिकेत दिवसेंदिवस नवीन ट्विस्ट येत आहे. अजून तर तेजस आणि मानसी या दोघांनी एकमेकांना पाहिलंही नाहीये, परंतु त्याआधीच या दोघांमध्ये तिसऱ्याचीही एंट्री झाली आहे. नुकत्याच झालेल्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की एक मुलगा हा सनसांच्या मनस्वीला पाहण्यासाठी आला, परंतु त्याची मंदिरामध्ये भेट मानसीची झाली आणि मानसीला पाहताच पहिल्याच नजरेत तो तिच्या प्रेमात पडलाय आणि तो आता मानसीच्या घरीही जाणार आहे, तिला लग्नासाठी मागणीही घालणार आहे. तर दुसरीकडे तेजस हा पैसे कमवण्यासाठी खोटा इन्कम टॅक्स ऑफिसर बनलाय आणि तो संपतरावांना लुटण्याचा प्रयत्न करतोय. त्याने सुरुवातीचे 10,000 रुपये लुटले सुद्धा आणि आता हळूहळू संपतरावांकडून आणखीन पैसे उकळायचे हा निर्णय त्याने घेतलाय. म्हणजे एकूणच आता या मालिकेमध्ये एकानंतर एक जबर ट्विस्ट येणार आहेत. मग ही जी नवीन एंट्री झाली आहे, हा जो दोघा तिसरा आलाय, त्याचा आणि मानसीचं लग्न जमणार का? कारण तो खानदानी आहे, मोठं कुटुंब आहे त्यांचं. मग संपतराव त्याच्याशीच मानसीचं लग्न उरकून देतील का? आणि तेजसचं काय होणार? या दोघांचं पुढे काही प्रेम होईल का? जेव्हा मानसीला समजेल की तेजसने खोटा इन्कम टॅक्स ऑफिसर बनून आपल्या बाबांना लुटलंय, तेव्हा पुढे काय होणार? हे सगळं पाहायला खूपच मजा येईल, यात शंका नाही. तर तुम्हाला थोडं तुझं थोडं माझं ही मालिका आवडते का? यातील ट्विस्ट आवडताय का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. थोडं तू.